हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहा. आणि आज पण मी मस्त मजेतच आहे. पुढे जाऊन कळेलच की आज मी मस्त मजेत का आहे. मला खूप अशी एक्साइटमेंट आहे की मी घरी लवकर कधी पोचते, कारण आजचा दिवस माझा आहे आणि तो खास आहे. पण काय करू, घरी लवकर पोचता येत नव्हतं. चेक नाक्याला इतकी ट्रॅफिक होती ना की मी ट्रॅफिकमध्येच एक 7-8 मिनटं तरी मला उभं राहावं लागलं. त्याच्यानंतर कुठे जाऊन मी घरी पोचली आणि मुलं पण घरी वाट बघत असतील. जेव्हा निघाली ना तेव्हा मुलं घरी नव्हती, पण आता ती लोकं कॉलेजहून घरी आले तर ती लोकं माझी वाट बघत असतील. हे बघा, आणि ती लोकं मला खालीच भेटले.
दादा, मागे बघ.
ह्या लोकांना माहिती होतं ना मी केक घेऊन येणार आहे, म्हणून केक घ्यायला आले खाली लोक दोघं पण. ह्या लोकांना स्वप्न पडलं की काय काय माहिती, केक घ्यायला आले खाली. फायनली मी घरी पोचली, थोडीशी रिलॅक्स झाली, हातपाय वगैरे धुतले आणि पहिला ना मी मितालीला बोलली की मला ना एक ब्लॅक कॉफी बनवून दे, मला जरा फ्रेश वाटेल. त्यानंतर तिने मला मस्तपैकी ना ब्लॅक कॉफी बनवून दिली आणि ती मी मस्तपैकी एन्जॉय पण केली. त्याच्यानंतर पुढची सगळी तयारी अजून बाकी आहे. तर आजचा माझा खास दिवस का आहे, कारण का आज माझा खास दिवस आहे, तो म्हणजे माझा आज बड्डे आहे. त्यासाठी ना माझ्या क्लायंटने ऑर्डर केलेला बड्डे आणि ती बोलली जाते म्हणजे जाताना घरी घेऊन जा हा, आणि मुलांबरोबर इथे कट करू नको, मुलांबरोबर घरी कट कर. त्यासाठी ना मला रिक्षाने यावं लागलं. मी अशी मोस्ट ऑफ रिक्षाने येत नाही, पण मला हात केक वगैरे हातात होती, 2 बॅग्स वगैरे माझ्या हातात होते, तर ते ना मी बसमधून घेऊन येऊ शकत नाही ना, त्यासाठी ना मी रिक्षाने यावं लागलं मला. पण बरं झालं मी रिक्षाने आली, कारण का मुलं खाली ना केक घ्यायला गेले होते आणि त्यांनी मला बघितलं की मी रिक्षातून उतरली ना, तेव्हा माझ्या पाठून येऊन मितालीने ती रिक्षातून ना मी बॅग तशीच ठेवली होती, माझी एक बॅग आणि केकचं जी बॅग होती ना तशीच ठेवलेली. तिने अलगद मी पाठीवरून बघितलं तर अरे तुम्ही लोक इथे कसे आलात, तुम्हाला लोकांना कसं माहिती? तर ते हां आम्हाला माहीत पडलं तू केक घेऊन येतेस ना. <laughs> तर ती सगळी अशी गंमत वगैरे झाली. ते येताना तुम्हाला मी सांगत होते ह्या लोकांना कसं माहीत पडलं, ह्या लोकांना काय स्वप्न पडलेलं का मी केक घेऊन येते ती, तेच ते ह्या लोकांना बरोबर ती लोकं स्वतः केक घ्यायला आलेले म्हणून, पण ते झालं नाही. आणि मग माझ्या हातात केक बघितलं, त्या लोकांनी केक घेतला नाही. आणि मॅडम बघा, मी तयार व्हायच्या अगोदरच माझी लेक कशी तयार होऊन बसलेली आहे नटून.
अरे का टाकशील गाडी?
त्याच्यानंतर ना मी ताईला बोलवलेले, एक थोडंसं फोटो काढलेला आहे. मला हा फोटो पाठवायचा होता, जिने माझ्यासाठी केक ऑर्डर केलेला ना तिला मला हा केक पाठवायचा. तिने बघितला नव्हता ना केक कसा आहे, तर ती बोलली की आंटी आप घर पे जाओगे ना तो एक केक का फोटो भेज दो. त्यासाठी मी हा फोटो काढलेला आहे. त्याच्यानंतर ना ताईला बोलवलेली, ताई आलेली आहे. मी सिद्धीला बोलवली, पण सिद्धी माझ्या त्या टायमामध्ये आली ना, मी सिद्धी नंतर येणार आहे. तर इथे ताईने छान माझं औक्षण वगैरे केलेलं आहे आणि हे सगळं पहिल्यांदा होतं.
माझ्या आईकडे वगैरे पण जेव्हा होतो आम्ही तेव्हा आमच्या कोणाच चौघी बहिणींचं वगैरे असं बड्डे बिड्डे सेलिब्रेट वगैरे झालेलं नाही आहे. तर इथे छान मस्त की तो पण अनायसे माझ्या क्लायंटने केक दिलेला आहे, म्हणून हा केक कटिंग वगैरे सगळं हे दिवस आज मी मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे. आणि हा जो टॉप घातलेला आहे ना तो मला मनोहरने गिफ्ट केलेला आहे.
तू काय काढू नको, त्याला पहिलं होती.
हो काय, तू काय बघतो हो हे घे तुला माझ्या ठेवून दे.
त्याच्यानंतर मितालीने, आयुषने, मनोहरने सगळ्यांनी मला ओवाळलेले.
अरे मला दे. अगं ठेवू अगं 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 ठेवू दे.
चॉकलेट खा.
अगं अगं ठेवू दे.
अरे धर काय ते. हळदी कुंकू लावायचं ना.
काय काय
आयुष्यात असा पहिल्यांदा क्षण येतो कधी कधी ना ते.
पाय पड माझ्या.
हो
ह्याची इथे जबरदस्ती बघितली ना, बोलते मी तुला ओवाळले ना, पाया पड माझ्या.
तू काही देत नाही, तू काय देतोयस?
चल देतोय ना तिकडे, देतोय तुला. कुडकी दिलंय आणखी काय काय
कुडकी दिली आहे ना, मग काय.
मी जमणार नाही, झाले नाही शूटिंग. मी असं पकड.
पाया पडा, आयशीच्या पाया पडा.
हा हा.
पडा
अरे
एवढा नाही होत.
तू पड रे, काय पड नाही का बदल
हे घे आता का. अरे ते शूटिंग नाही झाली. हे घे, पाया पड.
काय करतो काय माहिती.
मी असंच पकडून ठेवलेलं, हिने दिलं.
तरी पण असंच केलं हो ना.
हा गुड.
जा पाय पड.
चला केक कापूया.
मी नाही पाया पडणार.
ही कोणाच्या ही?
दिवावर लावत नाही, कॅन्डल बिंडल फुकत नाही.
Happy birthday to you.
एवढा एवढा हॅपी बर्थडे
Anuradha, happy birthday to you.
Birthday.
Happy birthday बुड्डी.
अरे मग अरे खिलो खिलो खिलो.
अरे अरे अरे, नवऱ्याला खिलव खिलव
मी केलं होतं तुला.
खिलव.
खिलौना अच्छी खिलौना क्या टाइमपास चालू है रे तुम लोग का.
क्रीम असं हल्ली केक ना खायलाच नाही.
मिताली.
क्रीम छान आहे, क्रीम पण छान आहे.
अरे ते
खूप मजा आली. पहिल्यांदा केक कटिंग केलं ना, मला खूप ना असं हसायला येत होतं. मी पहिल्यांदा केक कटिंग केलेलं ना, म्हणून मला खूप हसायला येत होतं. <laughs> त्याच्यानंतर ना आम्ही ना बाहेर जेवायला गेलो. ताईला खूप आग्रह केला, चल चल चल, पण ती बोलली की नाही तुम्ही लोकं जा, मी काही येत नाही. तर इथे आम्ही आल्याच्यानंतर ना आमचं स्टार्टर वगैरे खाऊन झाल्याच्यानंतर मग सिद्धी आलेली आहे इथे. तर इथे मी मनोहरला तेच बोलत होती मस्तपैकी, मनोहर आजची ट्रीट आहे तुझ्याकडनंच मिळणार ना. तो बोलतो की हो, काय गोष्ट झाली काय, ही ट्रीट तर माझ्याकडनंच असणार ना. तर मी असं बोलत होती ना, तर आयुष तशी माझ्याकडे लगेच बघायला आले, म्हणजे काय बघताय तुम्ही लोकं. त्याच्यानंतर खाली कसे मान घालून जसं काय अभ्यास करतात ना, असे दोघंजणं खाली मान घालून फोन वगैरे बघायला लागले. आमचं हे बघा स्टार्टर संपल्याच्या नंतर हे दोघंजणं आले.
मला दाखव, मला मला ते प्लेटमध्ये जेवण दाखव.
तुला बोला 11, 11:30 म्हणजे सोडतो घरी. अजून राईस कमी म्हणजे.
सिद्धीचं आणि अक्षयचं जेवण झालेलं आहे. गाईस गाईस, आणि आमचं अजून जेवायचं बाकी आहे बघा. मी तरी केवढं घेऊन बसले बघा.
याच्यामध्ये आम्हाला सगळं वापरायला लागले.
गाईस झालं. हा तोंडावर हात फिरवतोय, फिरव.
गाइस, ये देखो, अभी इसमें ना नींबू है जिसमें हम पानी में हाथ धो रहे हैं गाइस.
अभी इसमें नमक डालेंगे और पिएंगे.
और
नहीं, इसमें मीट मसाला है सब.
ये पियेंगे नहीं गाइस हम, ये धोने के लिए है, ये पीने के लिए नहीं है.
पीछे ऊपर.
घर पे जाके टावल से हाथ धोने का.
मस्तपैकी ना हसी मजाक वगैरे करून आमचं जेवण इथे एन्जॉय केलेलं आहे. आणि ज्या हॉटेलमध्ये आलेली ना, जाताना मी शूट केलं नव्हतं, पण येताना मी ह्याचं शूट केलेलं आहे. तर हा परिवार हॉटेल, मस्त जेवण, क्वालिटी क्वांटिटी खूप छान होते. चला, आता घरी जायचा टाईम झालेला आहे. आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. परत भेटते होते नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.